तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. आज वर्षाचा पहिला शनिवार आहे आणि आम्ही चाललेलो आहे सगळे मित्र परिवार शिंगणापूरला. बघू शकता, अर्जुन शेठ आहे पाठीमाग, नितीन शेठ आहे, शिवराज आहे, गोरे शेठ आहे आणि साहिल शेठ आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण शनिदेवाचे दर्शन होऊन जाईल.
जय शनी महाराज.
ते नितीश शेठची गाडी ते पण दाखवा.
आणि आज गाडी नितीश शेठची आहे आपल्याकडे.
नाही, गाडी दाखवा.
चला भेटूया पुढं.
कोई भी असो, निकलते हम.
तर मित्रांनो, बघू शकता, फायनली आपण पोहोचलेलो आहोत शनी शिंगणापूरमध्ये आणि हे मंदिराकडे जाणार मेन गेट. चला, आतमध्ये जाऊ आपण. आणि मित्रांनो, बघू शकता, हा आहे मंदिराकडे जाणार अंडरग्राऊंड रोड. तर मित्रांनो, फायनली आपण चौथऱ्याजवळ पोहोचलेलो आहे. बघू शकतो, या दर्शन करून घ्या तुम्ही बा. आणि गर्दी बघा शनिवारची मित्रांनो, फुल अशी जाम गर्दी आहे. मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा, शनी महाराजचं मंदिर भारतामध्ये कुठे कुठे आहे? एवढं एकच मंदिर आहे का भाऊ भारतात?
कारेगाव मध्ये ना.
एवढं पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात एवढं एकच मंदिर आहे आणि एवढं एकच जागरूक ठिकाण आहे शनी महाराजांचं आणि भरपूर पावन आहे. आणि इथं मागितलेली इच्छा 100% पूर्णच होणार.
आता अर्जुन शेठचं म्हणणं आलेलं आहे, भारतात फक्त एवढंच एकमेव मंदिर आहे. मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा, भारतात अजून कुठल्या ठिकाणी शनी महाराजांचं मंदिर आहे. त्यानंतर मित्रांनो, बघू शकता, मस्त पैकी 17 प्रो मॅक्स मध्ये फोटो सेशन चालू आहे मित्रांचं. फोटो बघा कशी क्वालिटी येत आहेत. तर मित्रांनो, बघू शकता आपण शिंगणापूरची प्रसिद्ध बर्फी खरेदी केलेली आहे मस्त पैकी.
खायला घेतलं का नाही?
क्वालिटी कशी आहे भाऊ?
क्वालिटी एक नंबर आहे बर्फीची आणि अशी बर्फी कुठंच भेटत नाही हो, बाकी देवस्थानात सुद्धा नाही भेटत.
बर्फी घ्या. एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटीचा विषय.
तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन बिर्शन झालेलं आहे ओके मध्ये आणि आपण निघलेलो आहे आता घरी. आणि या शिंगणापूरचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, बघू शकता, तर कुठल्याच दुकानला आणि कुठल्याच घराला आजपर्यंत दरवाजा नाही. आणि इथलं वैशिष्ट्य इथं कधीच चोरी होत नाही आणि चोरी जरी झाली तरी पण चोर काय गावाच्या बाहेर बाहेर जात नाही. मित्रांनो, फायनली आपण निघलेलो आहे आता घरी आणि कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका.
लाईक करा. Like like.
चला, धन्यवाद.